खुर्चीच जाग नाही. कोणतरी हातले. ओ गावकारू ऊ
अरे अरे अरे, हे कुत्रे असे मरतले. देवळाचा दार उघडा बघल्यानी का थंडाय कुठली करू बघत. अरे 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 हाय,
म्हाका कुत्तो उत्यानी कुत्तो उत्यानी आता उद्या वाचेला. ओ गावकारू बाहेर या.
गावकराक बाहेर बोलायता म्हणजे देवाक काहीतरी ठेवूक मोठासा हल्ल्या बहुतेक हेका वजन येणार नाही सा दिसता. बघूया तरी काय आहे ते आता.
अरे लांबच्या गेल्या लांबच्या गेल्या.
असो का मरता काय का होय?
पायार पडलो पायार पडलो.
माझं डोकं मोडून सांगत
आता कसं बोलता आता कसं बोलता? पायार पडले गो पायार पडलो पायार पडलो.
काय झाला? होय, पायात माझ्या पडलंय का माझं डोकं मोडलो तर
डोकं म्हणून चालू आता चाटांग चाटांग.
मरत किती जमीन किती चाटत
आता काय का बोलता काय का बोलतात?
ते सांगते चाटत होणार तर.
चाटते ना आता चाटांग चाटांग नमस्कार
हा हा, शिरारे पडो साष्टांग नमस्कार.
चाटांग नमस्कार केलो.
मी आवतला क्षणात त्या मानक्यासारखो पुटकर उडकी किती मारतोय.
माणूस म्हणून उडा नको आता माणूस म्हणून उडा नको आता. सो माणूस उडाच नको माका.
होय, अरे आता सदडे तडे पावसाला तलो आव आव करे.
आवाज केले आवाज केले बाबा मी आव केले तरी.
हे तसं ना सांगतो माका सांग कोणती या हा
नवरो नव तरे कोण तरे कोण इलो
या नवरो. अरे व्हकाल तू तर
होका ना लगीन जावं नाही तो एकटो नवरो संपलो.
शिरारे पडो लगीन जाऊ नाही तो एकटो नवरो.
मी कसो दिसतोय?
बरोबर आहे.
भारी मरे भारी मरे भारी दिसतोय.
अरे हो, पण माका ते सांग, खडे खडे जात नाव काय तुझा?
पिंटो पिंटो.
काय माझ्याकडे पिंग नाही समेट डावान टोपू
आता कसं बोलतात काय का बोलतात?
या सांगताय पिंग टोपू ना
मी बरोबर सांगतो पिंटो.
नाही माझ्याकडे डावान टोपतो.
गावात तो का मोठो तो काटो तो पाणी मारून टाक.
अरे ते सांगताय कसं तो?
कसं सांगलंय मी बरोबर सांगलंय. पिंटो पिंटो
हा पिंटो नाव तुझा.
नावात माझा पिंटो.
हडे कडे जात.
अरे काय आयन काय सांगले जिरा देवळात जा आणि नाचते.
हा
आपण किती दिवस पुरतालो?
कितली आवरशी असा दिल असा नाही तर चेडू असा नाही व्हरान पुरतली.
आय पुरता आय कधी पुरता कोणा आय पुरता काय?
ये ते तसं सांगते व्हरान पुरत.
लागला तरी फुटतो होतात, वाईट काय लागला फुटतो होतात. माझा कायला सकाळी मी उठलो, उठलोय तो वाटेक लागलो.
हा खडे
आता देवळात बेगीन पोचाय मग, देवळात बेगीन पोचलं तर आपलं काम बेगीन जाताला.
हा होय तो
प्रत्येका वाटत असता. मी वाटेक लागलो, वाटेक लागते त्या बाबा साथ घातल्यात झिला पाठी तो पाठी फिरान बघतोय मग बाबा साथ कित्याक घालता.
हा
अरे बाबा माझा तुझ्यात काढू काय होतोय.
काय रे झाला? काय सांगतो?
परत धावत धावत गेलो, असो तांबयो घेतलोय आणि असो जाऊन बसलय मो. असा पाणी मारतोय, पाणी मारतोय, हात घालतात ते लात मारल्या. मी आळळ मारून दिलोय. बाबा धावत धावत तरीसून दिवो घेऊन इलो आणि शिला आळळ कित्याक मारता बाबा. आणि आम्ही असे बसलो मो आणि दिवो घेऊन बघतो तू का तो रेडो होतो.
माका ती सांग. अरे रेडो किसलो म्हस किसली ज्याका कळना नाही तो बायल काय कर्म सांभाळतलो.
आता माका तुम्ही बोला नको.
काय झाला?
आता सगळा बाबांचा चुकला आला असा.
बाबान काय केलं?
बाबा उलटी बांधल्या.
हा डोके वरते केलं नाही टकली खालती केली.
काय बोलताय कसा हो? काय कसं बोलताय?
ती सांगताय बाबान उलटी बांधली.
मी बोलतोय बाबा उलटी बांधली, ती उलटीच बांधली.
कशी बांधल्या?
कशी बघा, हिसर आम्ही म्हशीक बांधतो, हिसर रेड्याक बांधतो.
हा
बाबा रेड्या गाड्या बांधल्या, म्हशी गाड्या बांधल्या, का का गेले मो.
ह्या बाबान केल्या तर तुका बांधाक काय झालं किती?
आम्ही नाही म्हणायचं, मी म्हणायचं रेडो मारू घेता, रेडो मारू.
होय
मी बाबा रेड्याच्या घरी जाऊचेच नाही. रेडो शिंगा उकू घेता भाऊ, शिंगा उकू घेता, हात घालता तो रेडो, म्हणून बाबा बांधता.
हा होय असा रे असं रे बाबान असा केला फुटलेलो डोळो बरो जातलो.
पण माझं डोळं बरं जातो, हळूहळू काय बरं जाता.
होय पण माका ती सांग, तुझ्याकडे मी बघलोय हाती पायाच्या काड्या आणि हैता मध्ये रे कसा दाड्या.
पण तुम्ही का सांगा, गोल गोल सगळे टपके अशी झाला वतमा दिली तो पालो पडान कुत्ता.
ती माका या सांग, ह्यो निर्वाशी कुत्ता का उगत कुत्ता?
नाही, Stop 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 stop.
माझ्या बाप
नाही नाही, तीळ तीळ होताय ना कुठं लावतं निर्वासी हो का सगळा बाजार कुत्ता आणि कुणाच कुणा हिसाब भरतलोय.
त्या कुत्ता कित्या कुदान कुदान मेले तर लगीन जावचा नाही.
लगा बाई कुत्ता घेतात परत सगळे ते उठतात कुत्ता
त्या सांगते तो कुत्ता होणार.
कुत्ता तो कुत्ता तो पाला पडा कुत्ता.
हा हा कुत्ता म्हणजे घाण येता.
हा आणि त्या कुसलाला पाणी करून आमचा फुकता.
हा माझ्या बापाशी या देवाची सेवा केली,
आता तुम्ही करता
त्याच्यापासून मी या देवाची सेवा करतोय. माझी आजी जिती होती ऐकलं, आजीन काय सांगले, नातवारे तुझा लगीन जाणार नाही, बापाशी देवाची सेवा केली ती देवाची सेवा कर, देवाक नाल ठे, देवाक गाराणा घाल, तुझा लगीन जाताला. देवा गाराणा घातले, देव नवसाक पावलो, माझा लगीन झाला.
बरं आला
देवाच्या कृपेने एक चेडू सुद्धा असं ऐकलं.
या विचारू चेडवाचा लगीन करूचा असा
काय ता नाही नाही चेडू अजून लहान असा.
मग दिया भाऊ मोठा नाही सगळं होताय मिया.
होय होय होय, मोठा नाही सर तवसा तुझ्या हाती दांडो येतो आणि मग नॅम नॅम चॅप चॅप करतल.
मग माका तसा तशी बरा होतो मग.
माका ती सांग.
तुमका सांगलो सगळा झाला या आणि देवात गेला.
हो, तुझी आजी काय करता?
आता मागा माका आता वाईट दिसला.
हा,
आता माका वाईट दिसला पटकन.
काय झाला? मरत रडत किती?
तुम्ही काय सांगणार? तुमच्या आजी आहे सगळे, तुम्ही देवा गाला घातल्या आणि तुमचा लगेच पोरग्या झाला.
हो होय तर.
पोरग्या झाला उठल्यात पण पटकन काय उठल्यात? तुझी आजी काय करता?
अरे माका ती सांग, बरी असा तर बरी असाव ना सांग, काम धंदो करता तर काम धंदो करता ना सांग.
ती मेली भो.
हा, आजी मेली?
आजी मेली माझी. मला त्याचं बोलता का बरं आता पटकन.
तू किती रडत किती?
माझी आजी बरी होती, माका होया नको तर ती होती.
हो, जिती होती तवस पेलो तोंडाक पाणी लावून नाही होत, दी होती उन्हात बरा होती.
आता बरं नको.
ऐकलं?
मी पाणी राहिलेलं, मी डोळ्याक पाणी राहिलं आणि तोळाक पाणी मी राहिलेलं.
हो, असा नाही आजी मेली असा नाही काय ते रडा नको.
असं नाही, मी एकदाच सांगतोय, आजीचं नाव परत काढता का नाही? आजीचं मी झालं
नाही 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 नाही, ते असा कर. देवा ठोक काय आणलं?
आलंय बघ.
काय आणलं?
नाही आलं. हे काय म्हणते पेटव
पेटवू नको.
पेटव काय हो?
अरे पेटवू नको, ऐकलं? पेटवू नको. किती म्हणतो ती जर हेते पेटवले तर जळान सोपतले, मग मी घरात काय होतलं?
म्हणजे गावकार तुम्ही देवाच्या घराक वाटता
उन्हान तुका सांगतो तिथं ते. अरे देवाची कृपा सगळ्यांनाच होईल.
काय बाबा? गावकार घराक वाटता
इतक्यात ती आणलं.
थोडे होते घराकडे.
आता एक कर, तुझा लगीन जाव व्हायात, देवादिकाचो आशीर्वाद होयो, पान पाकळी देवाक ठेव होई.
जाऊ बाया, आशीर्वाद राहावं.
ऐकलं? ह्या बघ धर.
हो काय करता?
काय असा लगीन लागा गेला का होऊया होणार नको.
माझा आता वाटता तुमच्या
होय तर देव पावतलो घे.
पोरग बघलेला का?
हा आयतो ठे, आयतो नारायणाच्या नावान ठे.
ह्यो कोणाक ठेव नाही नावान इडो थैलो.
हा ह्यो ते
ह्यो कोणाक गाव देवा ते इडो इडो थैलो.
तुझ्या गाव देवतेक ठे. हा दोन ह्यो इथल्या जागे करक ठे.
जागे करा इडो थैलो.
ही निर्वशक सुपारी ठे.
निवाची कोणो लगीन जाऊ नाही तो, लगीन जाऊ नाही तो निवची आता.
लगीन झाला. हा ठे इसे धर.
येतो बाच्या नावान ठे.
येतो मला अरे बोट टाकायचा पान आले आणि खूप येतो माझ्या नावान पान पान तया शिमो लोको
अरे सुनते सीमेवाल्याच्या नावान ठे. हा लगीन कार्य झाला, सीमेवरसून ती जातलय, मध्ये आडकाठी येतली, त्याच्या नावान ठे.
हो पण शिमो जाताना गावाचो ना मग बाबा
नाही गावाचो भिया नको तिया.
वांगडाक तुम्ही येता या
होय असं का?
सीमेवल्याक पान द्यायला.
हा आता सगळ्यात ठेवलं, आता असा कर धर, आता आजी याच्या नावान ठे.
पान घ्या पान घ्या. आता आता बोल आता बोला नको बाबा आता काही बोलता का मला बोलतो एकदा चांगलं आजीची आठवण परत परत करतात ते.
काय झाला? अरे रडा नको, मरा नको.
नको ना बाबा आता बोलता का मला
अरे किती सांगतोय माका सांग.
आजी कसं पटकन उठला पळत पळत बरी होती ती होती बाबा.
आजी तुझी बरी होती, तुका व्हाया नको तरी होती. आजी मरान गेली पण वरसून बघतली माझ्या नातवाचा लगीन जाता हा, नातवाक आशीर्वाद देऊ होयो, मग आजी याची आठवण करूक नको.
पान त्याला आजी बरा वाटतं ना.
होय तर ते आजी याच्या नावान ठेव.
आजीच्या नावाने पान द्यायला
हा आता असं कर, सगळ्याच्या नावान ठेवलं.
ठेवलो.
हा ह्या तुझ्या बापाशीच्या नाव
आता आता आहे बोलली नाही आता आता नाही मग काही बोलायचं ना देवळाच्या कामात पाच लावला होता रे.
किती? अरे बापाशीच्या नावान
तुम्ही आता बघा पाच बोला लोक सगळ्या भेडल्या भेडल्या बऱ्याच येतात.
किती? काय झाला?
आता माझं का मेला काय करीत बाबा इंदवा बाबा इंदवा बाबा कसं पाच देतात मेल्याचं मान बाबा त्याला मी बोलायचं ना आया बोलली तरी चालता लगेच मला जाऊ का आया बोलली तर गाव मी आता गाव का उलटा बोलतो.
बाबा धावा ना. होय तर. अरे अरे तुला लगीन जाव ह्या मा. अरे ह्या मी किती तुका सांगतो, मेलो काय कोणा खूप काहीतरी करीत तर बघू कोण असा. तुझो बापू जितो असा, किती पण जर पान ठेवलं तर बापूस काय म्हणतलो, झील माझो पुढे काहीतरी माझा करतलो हा, तर बापूस आपल्या डोळ्यांनी बघतलो मरे, मग करतलो.
बाबाजी तो असा का म्हणतो बाबा करता आता करता उद्या मेलो काय करतो
हो उन्हात सांगतोय बापाशीच्या नावान ठे.
मग तसं सांगा सांगा मग
आणि ह्या ह्या चुकलेल्या माकलेल्याच्या नावान ठे.
चुकलो कोण
कोणाही चुकलो असा तुझं देव होतं ठे.
चुकलो तर
काय झाला?
एक पान द्या तुमच्या बापाची
खेका वाया नको माझा मला देवान बोलते खेका लगीन तुझा असा.
बाप्पा
हो तर
काम माझा आता
हा काम तुझा असा. आता असा कर, पान पाकळी ठेवलेली असा, मी या गाणं घालतलो या होय महाराजा हो.
सगळी दिल्ली होय माझ्या जेवणा व्हाया हा उंचलो उंचलो.
हा होय महाराजा होत तर लगीन जातला. हा हो तर देवा बाबा नारायणा महाराजा,
होय महाराजा
या लेकरू तुझी नाव किती ऐका धावत तुझ्याकडे इल्ला असा.
होय महाराजा उन्हाचे ना होय उन्हा नाही खोटा बोलायचे ना मी धावत येऊ नाही आपण तुम्ही देवाक काय सांगल्या?
किती काय झाला?
तो धाव धाव इलो, मी धावत नाही हो, मी चला दिलो हो, मी धावत येऊ ना.
हो. अरे देवाक सांगता तसा असता.
माका आयन बोललेली आहे, जिला काय झाला तरी त्याचा कोटा बोला नको.
मग हे देवाची कृपा बेगीन जाता. आज तर देवा ह्या लेकरू तुझ्याकडे इल्लाला असा, ह्या लेकराचा लगीन कार्य आता जा जाणार नाही, तर त्या लेकराच्या लग्न कार्याकडे काय जरी अडकटी असली असात पडली ती आता शोधू होई.
होय महाराजा, होय महाराजा. आता ती पडली
शोधलंय तर लग्नाक कुठेतरी सुपारी फोडूक होई ती नको, नाहीतर का गुन्ह्यात फोडतलो.
लग्न होई आता बाबा गुन्ह्यानच पडता.
आता अडकटी शोधू होई. तर लग्न कार्याकडे असणारी अडकटी तुम्ही दूर करा.
होय महाराजा,
सीमेवयल्याक पानपाकळी ठेवलेली असा, घरच्या वसाक निर्वशाक सुपारी ठेवलं.
होय महाराजा. आता कसा, आता कसं गाव का आलीत बोला. तुम्ही माका काय बोलल्यात?
काय ता
तुझा लगीन जावा होय महाराजा उदावया.
हो.
आता तुम्ही काय उडत गेलात? घरच्या वचाक दिलू वचाक घरचा सगळा उडत गेला. मध्ये मी होय महाराजा काय होणार? कसा होणार तर सांगा.
अरे सांगताय तुका आता होणार
मग तुम्ही सांगता तुझ्या करतोय.
येतो बा, तुका पानपाकळी ठेवलेली असा, या लेकराक नारळ हाडलो तर तुका ठेवलेलो असा.
होय महाराजा. नाही नाही, आता तर बोला नको, आता बोलायचं ना.
काय झाला?
आता काय करतात तुम्ही बोलताना चुकता कसा?
हो, नारळ ठेवलेलो असा.
नाही करतो मी आता अगरबत्ती आली, मा अगरबत्ती खूप बोलल्या ह्या लेकरा बाबा नारळ अगरबत्ती आणलेली. आता असा उडावा ना मग पाना तुमची आहोत माझ्या नारळ आणि अगरबत्ती मग तसा उडा भाऊ.
हो होय तर सुपारी आमच्या असो. तर देवा ह्या लेकरात नारळ आणि अगरबत्ती तुका ठेवलेलो असा, चुकलेल्या माकलेल्या पानपाकळी ठेवलेली असा, मेल्ल्या गेल्ल्याचा सगळ्याचा तुमचा एक गणित करा, ह्याची गुटली भुतूत धरा.
होय महाराजा, होय महाराजा. माहिती जाता तू माका माहिती जाता हे पटकन झाला नाही की त्या आहे तरी काय झाला.
काय झाला?
पण आता गावकार तुमचं नाव आयाक सांगतले, आयाक बोलावचं आणि आता जाऊ द्या.
किती ए किती काय झाला?
किती म्हणजे तुम्ही मेले गेले आणि कुठली कशी आली, कुठली कशी आली, कुठली कशी आली?
ती हडे हडे अरे रडा नको, अरे रडा नको, माका ती असा.
अरे उच्चाय ना तुमच्या तिघात सुद्धा उच्चाय आता माका फक्त या गुटली माझी कशी आली कुठून
मेल्ले गेल्ले पूर्वज असत ते वरसून बघतो आमच्या वाच्यातला असाने आमच्या नातवाचा असाने लगीन कार्य जाता, मग त्यांचो तुका आशीर्वाद होयो नको.
असं बघता तो आशीर्वाद गुटली करतो, गुटली करतो.
अरे पूर्वजांचो जर आशीर्वाद नसाल
माका देवळा काढून नाही तुम्ही गावकार
लगीन लगीन कार्य जावचा नाही.
मी उलट बोलत नाही गावकार उडा मी बोल नाही ना.
अरे देवादिकाचो आशीर्वाद पूर्वजाचो आशीर्वाद असलो तर सुखाचो संसार जातलो.
आशीर्वाद कुठली करतो
उन्हान तुका सांगतोय कुठली उठलं ती होय तर तर तुमच्या ह्या लेकराची कुठली धरा लग्न कार्य निर्विघ्नपणे पार पडाले आणि ह्या लेकराक पुढे सुख समाधानाचो मार्ग मिळाले रे महाराजा, होय रे महाराजा.
तशी आता होय महाराजा. होय रे महाराजा.
आमच्या देवळात ह्याचा नुकसान किती आहे?
मोठ्यानं आरडा नको, कापडी बांधता, कापडी बांधता काका.
काय बोललो? काय झालं? काय झालं?
आरडा नको.
बस इथे, बस इथे.
बसतोय बसतोय.
इथं बसायचं, जागा सोडायची नाही, बोलायचं नाही.
उकळून दिल्या.
हा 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 हो? हे हा
काय झालो?
हा
आम्हाला वांगे जातले ती आणि
हो
पडले पडले का तो?
बस
माझं तो पडले.
इथे बस. आवाज आवाज सकाळी जागा सोडायची नाही.
नाही
उठ. नाव काय? नाव काय तुझं? अरे ऐकायला येत नाही.
ते बोलायला कोणा चांगलं, बोला नको आणि उठता नको कोणा चांगलं.
हो आता उठ, बोल, नाव काय तुझं?
चौकात बोला, कापडी बनता
घाबरू नको. मी तुझं काय केलं?
नाही.
काय केलं?
ते मग मारूक नाही, बोलाक नाही, काय काय करूक नाही.
होय ना? होय ना? नाव काय?
पिंटो,
काय
पिंटोच नाव माझा, पिंटोच नाव.
बापाचं
पिंटो बाळा,
संपूर्ण संपूर्ण नाव.
पिंटो बाळा फसयता. नावाच माझा त्याचा, नावाच माझा.
हो हा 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 हा. ए, इथं कशाला आला होता?
आहे सगळे देवळाचा.
हा.
देवळात गेले काय गावकार गाडा घातले, मग तुला लगेच जाताला
लग्न आ तुझं लग्न झालं नाही अजून?
ना जाव.
होताच कुठे तू एवढे दिवस?
पोरग्यात पदीला आता वता काय भेटलं.
हो, देवळात आलास लग्न करण्यासाठी. यावेळी तर भक्ती बंद झालेली आहे. लग्न वगैरे सोडून द्या, भक्ती बंद. आजपासून देवाचं नाव घ्यायचं नाही.
लगीन कसं जाताला?
ए, तुझं लग्न व्हायला पाहिजे, लग्न व्हायला पाहिजे.
लगीन माझा आहे.
तू भक्ती बंद करणार पाहिजे. भक्ती बंद, भक्ती कशाला रडतो?
ते बघा मारूक नाही, बोलाक नाही, काही करूक नाही.
कोणाला केला?
आत्ता मारलं, आत्ता मार.
कोणी मारलो? कोणी मारलो? कोणी कोणी मारलो? कोणी मारलो? मी मारलो तुला?
नाही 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 नाही, ते बघा मारूक नाही, बोलाक नाही, काही करूक नाही.
मी मारलं? या मारलं? मग रडतो कशाला? रडणं बंद.
असंच आता नाही.
ए, भक्ती बंद.
बंद.
तुला कशाची कमतरता पडणार नाही.
देवाची भक्ती बंद करायची.
बंद. देवाची भक्ती बंद.
देवाची भक्ती बंद.
तुझं लग्न मी करून देईन. सुंदर युवती पाहिजे, लग्न मी करून देणार. तुझ्या जीवनात आ?
नाही लगीन झाला तरी देवा येऊचे नाही.
हो, देवळात जायचंच नाही, भक्ती करायचीच नाही.
नाही
आजूबाजूच्या सगळ्यांना सांग भक्ती बंद. पाहिलं का? ए, तुझ्या जीवनात तुला करणार काय?
गावचे नाही येऊचे नाही.
हो, अरे करणार काय मग?
ते गावलं, ते आता गावलं, ते आता लक्षात नाही, ते गावलं.
काय काय करणार काय?
काय करतलं आता बघ, तुझं असो जाऊन असं जातंय मा, असं झालंय मा.
काय करणार? हो,
तुझं तुझं काळोखा जाऊतलं, काळोखा जाऊन कपाळ पुढं मारतलं.
काय ते? कुणाचा?